नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. ताक केलंय ना रे.
झाला झालाच नाही बाजूला. हा, तिथं स्वस्त असतं ना.
हो, आणि एक शेवग्याची शेंग आणि ह्या दोन, आता तिन्ही शेंगा वापरायच्या. सो मी झाली रेडी. रेडी म्हणजे ॲक्च्युली जिम वेअरच घातलेला आहे, कारण जस्ट भाज्या आणायच्या तरी रिलायन्समधून. It's my look. तर सगळं आवरलं, चहावरून माझ्यासाठी ठेवतोय. चल बघू बाहेर काय चालू आहे.
एक मिनिट.
अवेंश इकडे बाळा, चहा घेऊन जाऊ, जा जाते मी, थांब. चल आवो आवो, हे बघ एक्सरसाइज.
काय?
जाऊ का आता?
अहो,
आली मला पूर्ण ओली अशी झाली, आल्यावरच पाऊस आला. चला, ओ ओ पाण्याची बॉटल कुठे माझी? माझी पाण्याची बॉटल कुठे टाकली?
काय माहिती मग म्हणजे कोणाची हा प्लंबर तुपाचंच असतं म्हणून थोडंसं चालू होतं की.
तुपाचंच बिल जास्त झालं. काय रे बाबा, तू खाल्लंय ना? त्यांचा पप्पा इथे मला कपडे टाकायला मदत करतात आहे. So I am so lucky to have father like this. आणि त्यांनी कपडे पण काढले पाव आणि मी भाज्या घेऊन आले तोपर्यंत त्यांनी बेसिक कपडे काढायचे आणि टाकायचं काम केलं माझं. आणि वरुणने इकडे वरुण, तोपर्यंत वरुणने अव्यांशी आंघोळ पण घातली ना मी येईपर्यंत.
काय ग? हा,
काही नाही, फक्त मी चार केळी आणली. जास्त फ्रुट्समध्ये काही तूच आणणार आणणार ना पंपकिन सीड्स वगैरे ह्या गोष्टी, म्हणून मग मी काय आणलं नाही आहे दुसरं.
ठीक आहे, मी बघतो आता. हम्म.
ठीक आहे बाळा,
ह्याला आज उभं राहून पूर्ण आंघोळ झाली आमची.
व्यवस्थित साफ केलं ना? पण
मग पण खूप.
काय करतोय तू आता?
हा, कपडे बदलून जातो आता.
काय करतोय? आंघोळ?
नंतर आल्यावर उशीर होऊन जाईल, ती बाई पण येईल ना.
हो जा मग, कारण आता मला या भाज्यां ते लावायचे, कपडे लावायचे आहेत, हे सगळं.
हं.
अन कोणी तू हे लावलं का वॅक?
काय नाही, ते हात काढायला लागला, जोरात रडला. अरे कपडे घे, मग शर्टही नाही घालू दिलं तिने मला. <laughs> पकडून त्याला शर्ट घातलाय.
मग त्याला एक तर सर्दी झाली ना, मग ते केस ओले असले की अजून सरळ व्हॅक्यूम मारायचं. हे व्हॅक्यूम ते सॉरी माझं वाला ड्रायर थोडंसंच वापरायचं.
नाही नाही, ड्रायर नाही वापरायचा, नाही वापरायचं बेबी. लहान पोरांना नसतं वापरायचं.
अव्यांश, तुझा बॉल कुठे गेला? बॉल रेडवाला कुठे? दाखव बरं, चल मला दाखव, आपण खेळू, चल बरं. अव्यांश, ए कॅट कॅट कॅटचा आवाज येतोय का?
कॅट नाही आहे, बोक्यात ते. Two बोक्याज are fighting over female.
नाही नाही, तुला बोलणं सोडून दिलं आवाज. अच्छा सीन दिया तूने मेरे. हा, तिथे स्वस्त असते ना.
हो, आणि एक शेवग्याची शेंगा आणि ह्या दोन तिन्ही शेंगा वापरायच्या. याच्यामध्ये गर जास्त निघेल, काही मी खाणार, फक्त बॉईल करून खाणार आहे मी.
ते बरं ऐक जरा, इसके बाद इतने मोठे मत लाओ.
अरे त्याच्यामध्ये गर जास्त असतो म्हणून आणते मी.
गरचं नसतं ह्याच्यामध्ये, न्यूट्रिएंट्स कमी होऊन जातात गर जरी असला तरी. आपल्या व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम आहे आपल्या बाळासाठी.
ताक केलंय ना रे. बर, आऊ ते कपडे दे बरं मम्माला. आऊ तो कपडा दे मम्माला, तो तो पुसायचा कपडा दे, पुसायचा कपडा दे. बरं झालं मिरच्या नाही आणल्या, मिरच्या ऑलरेडी मागच्या संडेच्या तशाच आहेत आणि त्याच्या आधीच्याही थोड्याशा आहेत. फरसबी नाही आणली रे, त्याच्या पुरती आहे अजून राईस मध्ये टाकायला, म्हणून नाही आणली. आऊ ते कपडे दे ना मग मला, मम्माला कपडा दे बरं. थोडं तरी वेळ जास्त झाली की लगेच हे खराब होतच. हम्म लगेच खराब होतं फ्रीज, त्याच्यामुळं पटपट लगेच साफ करायलाच लागतं. थांब, ते दुधाची पिशवी ती तुटेल, थांब एक मिनिट, मम्मा वरती ठेवते. तू भाजी टोमॅटो काढ बरं त्याच्यातून, पिशवीतून टोमॅटो काढ. मम्माने टोमॅटो आणलाय, मम्माने टोमॅटो आणलाय बघ, हळूच. सर माझी अपॉइंटमेंट आहे आज. अपॉइंटमेंट म्हणजे अर्बनवरूनच बोलवलं मी वॅक्सिंग आणि फेशियलसाठी. आणि साडे अकरा वाजलेत, ती बारा बारा किंवा साडेबाराला इथे मॅक्स साडेबाराची अपॉइंटमेंट आहे. पण ती म्हटली मी इथे जवळच राहते तर मग येते. तर आधी म्हणजे मी आत्ताच येते म्हणजे ओ साडेदहा. हा हो जांभूळ ना खाईल.
ए, आऊ, आऊ, ए, अरे, हात नको हात लागला बटन मध्ये हात घालतो तो.
काय केलं त्याने? अरे माझं तिकड लक्ष होतं.
आऊ, बा- बाटल कुठे? बाटल, बॉटल बघ कुठे बॉटल. तुझं खेळणं कुठे आहे?
तर हे जे आहेत.
हे सगळे घरून आले लिंब होते. आता किती दिवस झाले नानाला येऊन गायत्रीला घ्यायला आहे. ती आहे अजून सीड्स, त्या नको आणू, फक्त फ्लेक्स सीड्स. आपण आता ज्वारीच्या भाकरी नाही रे, पंपकिन, सॉरी पंपकिन. हे बघ मी गाजर आणले, आधीचे चार आहेत ते संपव आधी, ते थोडेसे पुढे ठेवते. आणि पंपकिन सीड्स वगैरे अजून काही बेसिक ड्रायफ्रुट्स मध्ये जे वरूनला मी आता आणायला सांगितलंय, कारण काय होतं वापरतो तर मग वापर होत असेल तर वस्तू आणायला काहीच प्रॉब्लेम नाही. टोमॅटो दोनच राहिले होते, बरं झालं टोमॅटो पण आणले. संडेला आले असलं की, संडे जर असला की सेट करायला लागतात. Where is tomato? Normally फ्रीजसाठी अशा पिशव्या घेतलेल्या आहेत जाळीदार, त्याच्यामध्ये मी अशा भाज्या ठेवते. अय कारण काय होतं, ह्या प्लास्टिक रिलायन्स मधल्या जर पिशव्यांसोबत जर ठेवलं ना तर जागा खूप जाते आणि त्या खूप कडक आहे आणि काढायला वगैरे खूप वेळ जातो, मग त्याच्यापेक्षा हे परवडतं असं. हा पालेभाजीसाठी तर आपल्या ज्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात त्या बेस्ट आहे. कारण मला आज शेपूची भाजी चक्क एवढी छान सुंदर नऊ रुपयालाच मिळाली. I am so lucky to have nine rupees शेपूची भाजी. आणि पालक माझ्या हिशोबाने अकरा रुपयाला काहीतरी आहे त्याला मिळाली.
पप्पा गेलेत आव्यांशला घेऊन बाहेर, तोपर्यंत मग माझं होऊन जाईल काम. बेसिक जे काही असं राहतं ते होऊन जातं. आणि तो आहे की सारखं मला डिस्टर्ब करतो. आणि हे स्वीटकॉर्न मला I guess अकरा रुपयाला मिळाले. गावाकडे तर एकदम स्वस्त आणि फ्रीमध्ये असतात. स्वीटकॉर्न दिसायलाही छान आहे. बॉईल करायची मला ती असतात. मी पीठ नाही ठेवलं वाटतं. शिट, आज स्वीटकॉर्नचा पराठा द्यायचा मला, त्याच्यासाठी घेतलंय स्वीटकॉर्न फायनली. आणि ही जी जिमवेअर आहे हे कुठली ॲनामोरमधून घेतली आहे मी. खूप कम्फर्टेबल आहे आणि वॉकसाठी वगैरे एकदम भारी. तर इतकी कम्फर्टेबल अशी घातलेली आहे की नाही अशी पॅन्ट आहे, मला तर फार आवडली. बट मला ते टेन पर्सेंट ऑफ मिळाला सध्या, तर मग घेतली मी. मला गरज पण होती, कारण माझ्या ज्या जुन्या ज्या पॅन्ट्स आहेत त्या मला आता काही येत नाही आहे. म्हणजे येत नाही म्हणण्यापेक्षा काय झालं, हे झालंय, दोन बटाटे लूज झाल्यात कमरेला पण आणि थाईजला पण. मग म्हणून म्हटलं की आता हे पॅन्ट घ्यायची गरज म्हणून एक घेतली आहे सध्या तरी. आणि ज्या आधी एक मी ती हाफवाली वापरायची, पण तिथं काय होतं की पण मी आज मला आप्पे बनवायचे होते आव्यांसाठी, बॅटर बनवून ठेवलं, बट मिक्स डाळीच्याच माहीत नाही आता कशी होईल. डोक्यात आहे आप्पे बनवायचं, त्याचं असं बॅटर त्यांनी करून ठेवलं, पण पातळ झालंय वाटतं, एवढं पातळ नाही चालत. ओले झाले पिशवीत वाट टाकते चांगले. का पसारा होतो ना घरामध्ये, एक छोटं बाळ जरी असेल ना, खरंच मतलब.
आमच्या घरामध्ये असं आहे, पेपर वाचून झाला की लगेच जिथं वाचलं तिथं सोडून देतात. कधी कोणी जागेवर ठेवायचं असेल तर त्यात मी पण येते ऍक्च्युली. तर आता ठीक आहे, त्याच्यामुळे आता हे उचकी पण का लागते. मी आल्यापासून पाणी सुद्धा पिले नाही. साडेबारा वाजता येणार आहे, त्याच्या आधी माझं झाला पाहिजे.
मी आज आप्पे बनवायला घेतली आहे, पण हा जरा स्लॉट थोडासा जळाला. पण ह्याच्यामध्ये ना हव्यांसाठी आणि माझ्यासाठी पण आहे. एक थोडंसं हे टाकलेलं आहे, काय म्हणतो आपण, गाजर किसून टाकलं आहे, कांदा टाकला आहे, टोमॅटो टाकला आहे. मला पालक पण टाकायची होती, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. मी नेक्स्ट टाइम पालक पण टाकणार आहे. त्याच्यानंतर बाकीचे व्हेजिटेबल्स टाकून ट्राय करणार आहे. सध्या तरी एवढंच टाकले आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट मीठ. तर अशी बेबीजसाठी आणि इवन आपल्यासाठी सुद्धा खायला खूप सुंदर असे हे आप्पे होतात. तर म्हटलं तुम्हालाही सांगूया. मिक्स डाळीचे आप्पे खूप सुंदर लागतात. तर चला, बारा वाजलेत, अजून चेंज करायचं मला, बाकीच्या तर गोष्टी झालेल्या आहेत. शपथ माझी उचकीच जात नाही आहे. तर बारा वाजलेत, पटपट एडिटिंग करते. आणि जे जे आप्पे बनवलेत ना ते बेबीसाठी एकदम पौष्टिक आणि हे आहे. आता डाळ कुठली कुठली टाकली त्याच्यामध्ये, मी त्याच्यामध्ये थोडंसं मसूर टाक उडीद टाकली, थोडेसे तांदूळ टाकलेत आणि मुगाची पण डाळ टाकलेली आहे. तर इवन मसूरसुद्धा टाकलेली आहे. तर एवढ्या स डाळींच्या ते आज आप्पे बनवले आणि मस्त चविष्ट आप्पे लागतात. सो चलो, तेच तुमच्याशी शेअर करायचं होतं की बेबीसाठी काय काय बनवायचं, काय फूड बनवायचं, हा सगळ्याच आईंना प्रश्न असतो. म्हटलं चला आज माझ्यासाठी आणि बेबीसाठी असे मस्त छान आप्पे बनवूया बनवूयात. सॉरी, ब्लॉग इथे सेंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.